जमीन तशी परवडत्या. मालक आलं.
नमस्कार पाहुणे.
नमस्कार.
नमस्कार.
ही घ्या जमिनीची कागद.
Thank you.
आजपासून तुम्हाला ह्या हिरीपासनं त्या झाडापर्यंत 1 एकर जमीन दिलेली आहे.
चालतंय.
चालता, येतो आम्ही. पोरा, चांगला व्यवहार झाला बर का.
होय, पण मला जरा एक गडबड वाटते.
काय?
आपण त्यातनी हिरी सकट जमीन दिली, पण हिरीच्या पाण्याचा पैसा आपण त्यासनी मागितलंच नाही की.
होय केला का? माझ्या लक्षातच आलं नाही. चल चल.
लागलंच बघू तेवढं, चला.
जमीन नावाव करत आहे.
मालक, या असल्या चांगल्या हिरीसकट जमीन आपल्याला चांगली मिळाली.
ओकेच, आपला व्यवहारच असा असतो. अरे माग आली.
साहेब, आपला हिरीचा व्यवहार तर चांगला झालाय, पण या हिरीतलं पाणी वापरायचं असलं तर मला महिन्याला पैसे द्यायला लागणार बरं का.
विहीर तर माझ्या नावावर झाली हा. खरं विहिरीतलं पाणी तुमचं आहे, म्हणजे माझ्या विहिरीत तुमचं पाणी ठेवायला तुम्हाला भाडं द्यायला लागणार.
अहो साहेब, चेष्टा केली. पाण्याचं कोण पैसे मागतं बी? चला, येऊ का?